नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत नॉनव्हेज फ्राय किंवा सुकं मटण. खूप टेस्टी रेसिपी आहे आणि झटपट बनते. अगदी घरच्या साहित्यापासून आज आपण बनवणार आहोत. हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने आपण नॉनव्हेज फ्राय खातो तसाच आज आपण बनवणार आहोत, पण घरच्या साहित्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. मी इथे नॉनव्हेज घेतलेलं आहे. मीठ घालायचं आहे, हळद, आलं आणि लसूणची पेस्ट घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला पाच मिनटं ठेवायचं आहे. कुकर घेऊया. कुकरमध्ये आपण शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये तेल घालायचं आहे. तेल घातल्याच्या नंतर थोडासा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आलं लसूणची पेस्ट थोडीशी घालायची आहे. आपण अगोदर वापरलेली आहे म्हणून थोडीशीच घालायची आहे. कांदा जास्त तळून घ्यायचा नाही आपल्याला. बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. धनेपूड, थोडासा मटण मसाला घातलेला आहे. आता आपण नॉनव्हेज घालूया याच्यामध्ये. मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालूया. आता थोडा वेळ झाकण ठेवूया, म्हणजे याला पाणी सुटेल छान. आपण इकडे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी घालायचं आहे. बघू शकता पाणी सुटलेलं आहे. आता आपण वरून पाणी घालूया. थोडा वेळ ठेवूया. राहिलेलं पाणी घालायचं आहे. आणि आता आपण कुकर बंद करून आपण शिट्ट्या करून घेणार आहोत. दोन ते तीन शिट्ट्यामध्ये होतं आपलं. शिट्ट्या करायला ठेवूया. आता मसाला करून घेऊया. खोबरं किसून घ्यायचं आहे.
बारीक मोठं कसं पण किसलं तरी चालेल. मी इथे बारीक थोडंसं किसून घेतलेलं आहे. किसलेलं खोबरं, खडा मसाला, तीळ घ्यायचे आहे थोडेसे, टोमॅटो, अद्रक लसूण, मोठा चिरलेला कांदा. आता टोमॅटो जे घेतलेले आहे त्याची आपल्याला कच्ची प्युरी करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. मी इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत. तुम्हाला जर दही वापरायचं असेल तर वापरू शकता, पण मी इथे दह्याचा वापर न करता टोमॅटो प्युरी वापरलेली आहे. आता मसाला आपण भाजून घेऊया. पहिले आपण खडा मसाला भाजून घेऊया. खडा मसाला भाजून घ्यायचा आहे, जास्त भाजायचा नाही, नाहीतर त्याला करपट वास येतो. काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आता आपण किसलेलं खोबरं घेणार आहोत, भाजून घेऊया. तीळ घातलेले आहे. खोबरं अगोदर भाजायचं आहे आणि नंतर आपल्याला तीळ घालायचे आहे. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही. काढून घेतलेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला मोठा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान लाल भाजून घ्यायचा आहे. तेल घालायचं आहे आणि तेल घालून भाजून घ्यायचं आहे चांगला. कांदा भाजलेला आहे. आता थंड करायला ठेवूया आणि थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बारीक करायचं आहे. आपलं नॉनव्हेज शिजलेलं आहे छान. आता फ्राय करायला घेऊया. फ्राय करण्यासाठी आपण तेल घेऊया. मोठी कढई घ्यायची आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आले, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. थोडीशी कोथिंबीर.
खडा मसाला थोडासा बारीक केलेला आहे. तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला टोमॅटो प्युरी जी केली होती आपण ती घालायची आहे. टोमॅटो प्युरी आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे, कारण आपण कच्चे टोमॅटोची प्युरी केलेली आहे म्हणून तेलामध्ये आपल्याला छान परतायची आहे अगोदर. तेल सुटलं की आपली छान परतलेली आहे समजायची. आता आपण जे वाटण केलं होतं मसाल्याचं ते घालूया. खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. थोडंसं सूप मिक्स करायचं आहे. तेल आपलं छान सुटलेलं आहे. मसाले घालूया. लाल तिखट, गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि थोडंसं काळं तिखट मी इथे घातलेलं आहे, हळद आणि मटण मसाला घातलेला आहे. मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. मसाला आपला छान परतून झालेला आहे, बघू शकता. आता आपण यामध्ये शिजवलेलं जे आपलं नॉनव्हेज आहे ते घालूया. थोडीशी ग्रेव्ही करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण आपल्याला इथे सुक्कं मटण फ्राय करायचं आहे म्हणून आपण इथे पाणी नाही घालणार जास्त. मीठ घालायचं आहे, धनेपूड थोडीशी, थोडा वेळ झाकण ठेवूया. बघू शकता छान तेल सुटलेलं आहे. मसाला खाली लागणार नाही म्हणून सूपचा वापर थोडासा करायचा आहे, थोडा थोडा, म्हणजे मसाला आपला करपणार नाही. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आपलं नॉनव्हेज फ्राय तयार आहे. बघू शकता खूप छान होतं. नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.